अखिल आगरी कोळी समाज प्रबोधन ट्रस्टच्या वतीनं हा आगरी कोळी महोत्सव सुरू करण्यात आलेला आहे. गेली 18 वर्षाची ही परंपरा आहे. नामदेवजी भगत अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वीरित्या हा महोत्सव पार पाडतात, त्यासाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देते. आगरी कोळी समाज हा मातृसत्ताक संस्कृती जपणारा समाज आहे. त्याच्यामुळे मी आत्ताच माझ्या भाषणात सांगितलं की खरं तर लग्नामध्ये हुंडा घेत नाही आणि ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. महिलेला सन्मान दिला जातो. घरातली मुख्य जबाबदारीबरोबरच कोणताही उत्सव असू दे, सण असू दे, महत्त्वाचं काम असेल तर ते महिलेच्या हातात सोपवलं जातं. इतका विश्वास, इतका सन्मान त्या महिलेला दिला जातो आणि हे आगरी कोळी समाजाचं वैशिष्ट्य आहे. याचं अनुकरण हे इतरांनी देखील केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आगरी कोळी समाजाच्या या महोत्सवामध्ये खाद्य महोत्सवाची रेलचेल आपल्याला दिसते आहे. म्हणजे एकंदर कोणतीही गोष्ट करणं सोपं असतं, सातत्य त्याच्यात टिकवणं फार महत्त्वाचं असतं. हे सातत्य टिकवण्याची जबाबदारी नामदेवजी भगत यांनी घेतलेली आहे आणि आम्हाला कौतुक आहे आमच्या संघटनेचा एक कार्यकर्ता आदरणीय दादा असतील, आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय प्रफुल्लभाई असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. आज माझ्या समवेत आनंदजी परांजपे देखील या महोत्सवाला उपस्थित राहिलेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा महिलांच्या उपस्थितीमध्ये या आगरी कोळी महोत्सवाला या ठिकाणी सुरू झाली. आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करेल, या आगरी कोळी महोत्सवाला आपणही 12 दिवसांमध्ये कधीही हजेरी लावावी आणि या खाद्य संस्कृतीबरोबर या ठिकाणी सादर होणाऱ्या भजन असतील किंवा इतर उपक्रम असतील, या उपक्रमांमध्ये सहभागी व्हावं.
जिल्हाध्यक्ष म्हणून काम करणारे नवी मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री नामदेव भगतजी, सौभाग्यवती इंदुताई भगत मॅडम, जे या कार्यक्रमाचे दोघंही आयोजक आहेत, राष्ट्रवादीच्या नवी मुंबईच्या आमच्या जिल्हाध्यक्षा शोभाताई चौगुले, स्टॉल भरलेले असतात आणि आल्या आल्या सुगंध मासळीचा येतो आणि खाद्य संस्कृतीचं खरं दर्शन आज पहिल्या दिवशी मला तुम्ही उगाचच बोलवलं, दरवर्षी मागच्या वेळेला मी तटकरे साहेबांबरोबर आलो होतो, पण आगरी कोळी समाजाचं इतिहासाचं एक वारसा या मंचावरनं 18 दिवस 12 दिवस बघायला मिळतो. सगळे सांस्कृतिक कार्यक्रम हे या मंचावरनं जे होतात हे आगरी कोळी समाजाचे होतात आणि खऱ्या अर्थाने आपली संस्कृती जतन करण्याची खूप ही आपल्याला गरज आहे. नाहीतर पाश्चात्य म्युझिक, पाश्चात्य रॅप हे ऐकून पुढची पिढी आपली संस्कृती हळूहळू विसरत चाललेली. आणि मग कायम मी नामदेव भगत आणि सौभाग्यवती भगत यांचं मनापासून कौतुक करत असतो की संस्कृतीचं जतन करण्याचं काम, ही संस्कृतीची धरा पुढच्या पिढीपर्यंत नेण्याचं काम ते करत असतात. येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या सर्वांचे लाडके नेते, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब येणार आहेत. त्याचप्रमाणे आपले प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेब येणार आहेत.